नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे आहे सोलापूर पुणे हायवे रोडवरचं चतुर्थी हॉटेल. इथे आता आपल्याला नाश्ता करायचा आहे आणि पुण्याला जायचं आहे. तर मित्रांनो, मिसळपाव एक नंबर आहे बरं का. तर स्वच्छता असेल किंवा क्वालिटी असेल तर त्या बाबतीत सोलापूर पुणे हायवे रोडवरचं हे जे चतुर्थी हॉटेल आहे ना, ते एक नंबरला आहे. बरीच लोक इथे थांबतात नाश्ता करण्यासाठी. दुपारचा टायमिंग असेल तर जेवण करण्यासाठी थांबतात. संध्याकाळचं जेवण 7च्या नंतर चालू होतंय, 7च्या अगोदर नाही. ती मिसळपाव खाण्याची मजा वेगळी आहे बरं का इथे. आणि नाश्ता झालेला आहे, आपण बाहेर आलेलो आहोत. ही समोरची जी पार्किंग व्यवस्था आहे आणि समोरच्या साईडला सोलापूर पुणे हायवे रोड आहे. किती छान हॉटेल आहे बघा. गाड्या जरा स्लो चालवा बरं का हायवे रोडवरती. ह्या जी मोठ्या गाड्या असतात ना, इंडिकेटर देत नाहीत काय काय जण, काय काय जण देतात. तर मित्रांनो, इथे आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे टू व्हीलरवाली जे आहेत ना, ते साईडच्या लेनमधून एकदम जात नाहीत बघा त्या व्हाईट पट्टीवरनं. म्हणजे फोर व्हीलर गाडी आहे ज्या लेनमधून जाते ना तिथून जातात आणि मागचे जे फोर व्हीलरवाले असतात ना 90-100च्या स्पीडने येणारे, त्यांना प्रॉब्लेम येतो बघा. तर टू व्हीलरवाल्याने एका साईडने जावा, तुम्हाला ती व्हाईट पट्टी दिलेली आहे तिथून जावा.
तर वाहनं भरपूर वाढलेली आहे ती, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि एकतर सगळ्यांनाच घाई गडबड झालेली असते बरं का. आणि रस्त्यात काही लोक गाडी थांबवतायत किंवा स्पीड कमी करतायत. मग तुम्हाला घ्यायची असेल तर गाडी साईडला घ्या, एकदम खाली घ्या. जशी आपण रस्त्याच्या खाली उतरवलेली आहे पूर्ण आणि थांबलेलो आहोत आपण. हे बघा किती फास्ट चाललाय बघा. आता ॲम्ब्युलन्सला पण रस्ता देत नाहीत बरं का काही काही लोक. तर ट्रॅफिकची समस्या पुण्यात आहेच बरं का. म्हणून मी शक्यतो जेवढं होता व्हिडिओ एका साईडनं गाडी चालवत असतो. हे तुम्हाला समोर जे दिसतंय ना ते आपले भारत देशाचे प्रसिद्ध उद्योगपती आहेत ना अदानी ग्रुप, त्यांचा ते प्रोजेक्ट आहे समोर दिसतोय तो, BJPचे लाडके.
नाही तसं नाही, हे असतं काय म्हणते ती.
हे स्टरलाइट अपार्टमेंट आहे कोरेगाव पार्क पुणे येथील. इथे 2.5 कोटीला फ्लॅट मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी तुम्हाला बांधकाम दिसतंय ते हे फक्त पार्किंगचं आहे. ह्याच्या वर जे काम होणार आहे ते जवळजवळ 14 ते 16 मजल्याचं काम आहे जवळजवळ. 2.5 कोटी म्हणल्यावर माझ्या अंदाजे 2 ते 3 लाख रुपये तर महिन्याला पेमेंट पाहिजेलच, तेवढा कमवणारा माणूस पाहिजेलच, तरच त्यांनी तिथे जावं.
हा कोरेगाव पार्कचा एरिया आहे आणि इथे झाडी किती आहे बघा.
हे कोरेगाव पार्कच आहे, इथे झाडी भरपूर आहे आणि
कालच्या टायमिंगला मात्र इथं ढगफुटी झालेली होती. आणि समोरच्या साईडला एक मर्सिडीज बेन्झ. काल मात्र भरपूर पाऊस झालेला होता इथं. इथे झाडी भरपूर आहे, इथली लोक झाडांना प्रथम प्राधान्य देत आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला पुण्याचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.